खूपच वेगळी आहे. ट्रम्प साहेबांनी कुऱ्हाडीवर पाय ठेवले का असं म्हणायची वेळ आली आहे. कारण कोर्टाने सुद्धा त्यांनी जे टॅरिफ लावले ते अवैध ठरवले आणि त्यांना तो अधिकार नाही असं सांगितलं. तरीसुद्धा त्यांना एक मुदत दिली आहे की ते सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू शकतात. त्यामुळे 14 ऑक्टोबरपर्यंत ते अपील करू शकणार आहे. पण यामुळे काय होतंय की गेल्या 5 वर्षामध्ये अमेरिका आणि भारत यांच्यामधले संबंध सुधारण्यासाठी जे काही प्रयत्न केले गेले त्याच्यावर पाणी फेरल्यासारखं झालं. तुम्हाला तर माहिती आहे की अमेरिका कर्जात आहे आणि चीन आत्ता काय करतंय की त्यांचे जे ट्रेझरी बॉन्ड्स आहेत ते ट्रेझरी बॉन्ड्स विकायला काढताय, विकताय इन्स्टॉलमेंट. त्यामुळे काय होत आहे, जेव्हा ट्रेझरी बॉन्ड्स खरेदी केले जातात तेव्हा अमेरिकेला कर्ज तेवढं मिळत असतं आणि अमेरिकेचे ट्रेझरी बॉन्ड्स जेव्हा विकले जातात तेव्हा कर्जाची वसुली होते. म्हणजे एखाद्या दुकानदार तुम्हाला उधारी देतोय, उधारी देणं थांबवतोय आणि पहिल्या उधारीचाच काही भाग परत घेतोय किंवा तुम्ही पैसे परत करा सांगतोय, एवढे देत असाल तरच तुम्हाला पुढची उधारी मिळेल असं सांगतोय, त्याच्यापैकी ही कथा आहे. काही दिवसांनी अमेरिकेने बॉन्ड जरी विकायला काढले तरी कोणी खरेदी करायला तयार होणार नाही, त्यांना उधारी मिळणार नाही आणि त्यांच्या सोशल सेक्युरिटी स्कीम्स ज्या आहेत त्या हळूहळू बंद कराव्या लागतील. म्हणजे ट्रम्प सगळ्याच बाजूने अडचणीत आले असं दिसत आहे. त्यातून ट्रम्प स्वतः भारत आणि चीन यांच्यामधले संबंध सुधारण्यासाठी मदत करतायत असंही यावरून जाणवत आहे. चीनमध्ये मीटिंग आहे आणि त्या मीटिंगचा परिणाम काही आयात निर्यात व्यापार सुधारण्यावर होऊ शकतो. म्हणजे एक तर अमेरिकेचं कर्ज वाढतंय आणि त्याचे होणारे परिणाम हे खूप गहन आहे. प्रत्येक बाबतीत त्यांचा डेटाही एवढा सुधारत नाही आहे आणि त्यावेळेला हे टॅरिफ संबंधी जे निर्णय घेतलेत त्यांनी ते काही फारसे योग्य नाही आहे. त्याच्यात फक्त कन्झम्पशन डेटा जो आहे, कन्झम्पशन एक्सपेंडिचर, तो 2.9 वर आलाय. सध्या स्थिती अशी आहे की सेल इंडिया बाय चायना असं सुरू आहे. पण याची रिॲक्शन ट्रम्पने कशी दिली आहे? कोर्टालाच त्याने पक्षपाती म्हटलंय, हायली पार्टिझन, म्हणजे वशिलेबाज म्हणतो ना आपण मराठीत तसं. आणि इतकी चीड आली आहे तर रागाच्या भरात कोर्टाचा हा निर्णय अमेरिकेचा सत्यानाश करेल या शब्दात आपण जर मराठीत बोलायचं झालं तर त्यांनी सांगितलंय. पण बाकीच्या दृष्टीने आपण जर बघायचं झालं तर फॉरेन इन्व्हेस्टर्सची अजूनही विक्रीच आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे. 4.23 बॉन्ड यील्ड आहे, 97.81 डॉलर इंडेक्स आहे, तर क्रूड 67.40 आहे. ज्या वेळेला भारताने रशियाकडून क्रूड घ्यायला सुरुवात केली तेव्हा क्रूडचा रेट 137 होता आणि तो 200 पर्यंत जाईल असा एक अंदाज व्यक्त केला जात होता. म्हणून भारताने त्यावेळेला भारताला असं सुचवलं गेलं की तुम्ही रशियाकडून क्रूड घ्या आणि भारताने रशियाकडून क्रूड घ्यायला सुरुवात केली. क्रूडचा सप्लायही वाढत गेला, भारतालाही डिस्काउंटमध्ये क्रूड मिळालं. म्हणजे भारताने ते युरोपियन कंट्रीजना रिफाईन करून वेगळा हा भाग वेगळा आहे. पण भारताला असं सुचवण्यात आलं होतं की तुम्ही रशियाकडून क्रूड घ्या. ट्रम्पचा हा व्यक्तिगत टॅरिफ लावण्याचा निर्णय आहे. ॲक्च्युअली सिच्युएशन तशी नाही आहे. जो व्यक्तिगत राग आहे आणि या रागाचा टॅरिफ हा परिणाम आहे, त्यामुळे हे टिकाऊ नाही आहे. त्यांनी चीनवर टॅरिफ लावला नाही आहे, कारण चीन रशियाकडून क्रूड घेतं, पण चीनची जेवढी वाढ झाली आहे रशियाकडून क्रूड घेण्याची त्या मानाने भारतामध्ये क्रूड जे रशियाकडून घेतलं जात आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढलंय, हा फरक आहे. पण याच्यामध्ये 50% स्थिती आणि 50% त्यांचा व्यक्तिगत राग हा आहे, त्यामुळे ही टिकाऊ स्थिती नाही, फक्त आत्ता थोड्या प्रमाणात गुंतवणूक करण्यासारखी योग्य स्थिती आहे. आपण काही बातम्या बघूया. मंगलोर केमिकलनी झुवारी ॲग्रो बरोबर बिझनेस ट्रान्सफर ॲग्रीमेंट केलंय. महाराष्ट्रातला फर्टिलायझर बिझनेस ते घेत आहे. ब्रिगेड युनिफ्लो यांनी बंगलोरला पहिलं स्टोअर उघडलाय. रोल रिंग 3 सप्टेंबरला स्टॉक स्प्लिट आणि बोनसवर विचार करणार आहे. फेम FIEM अलवरच्या इमारतीला आग लागली होती. याच्यात काही मजल्यांचं नुकसान झालं, पण ज्या मजल्याचं नुकसान नाही झालं तिथं त्यांनी कामकाज सुरू केलं. तर अशी जर बातमी असेल तर अशा, आणि क्वालिटी शेअर आहे FIEM, अशी बातमी आली की त्यांचा इन्शुरन्स असतोच असतो, एवढं नुकसान पोचत नाही. पण खराब बातमीमुळे शेअर पडतो तर तो त्यावेळेला घेण्याच्या योग्यतेचा होतो. बंधन बँकेला पेनल्टी लावली 44 कोटीची. GOCL Hinduja national पॉवरचा थर्मल पॉवर विभाग विशाखापट्टणम इथला ते ॲक्वायर करणार आहे. चांगली बातमी आहे. झायडस वेलनेस कम्फर्ट क्लिक ही UKची कंपनी 239 मिलियन पाऊंडला कंपनीचा आर्म घेणार आहे. म्हणजे झायडस वेलनेसचा आर्म कम्फर्ट क्लिक ही कंपनी घेणार आहे 239 पाऊंडला. पॉप्युलर व्हेकलला तेलंगणामध्ये ऑथोराइज डीलरशिप घेण्यासाठी परवानगी मिळाली आहे. आज ना BSE आणि NSEने मिश्र धातू, MTNL, Balmer lorry यांना सगळ्यांना फाईन बसवलाय आणि फाईन पण बसवलाय, त्याच्यावरचा GST पण बसवलाय. त्यामुळे मिश्र धातू, MTNL आणि बामर लॉरी तिन्ही कंपन्या मंदीत राहण्याची शक्यता आहे. अडाणी पॉवर 800 मेगावॅट थर्मल पॉवर प्रोजेक्टसाठी सप्लाय ऑर्डर मिळाली आहे आणि त्याच्यासाठी ते 10,500 कोटी रुपये गुंतवणार आहे. अरविंदो फार्माच्या तेलंगणा प्लांटची तपासणी झाली होती 21 ते 29 या काळामध्ये. त्यांना 483 फॉर्म इश्यू केलाय, 5 त्रुटी दाखवल्या आहेत, त्यामुळे शेअर मंदीत राहू शकतो. स्टरलाइट टेक्नॉलॉजी यांना अमेरिकेने टॅक्स लावलाय. भारती एअरटेलचे सबस्क्रायबर्स कमी झाले. कर्नाटक सरकारने प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन फी दुप्पट केली आहे, त्यामुळे कर्नाटकात ज्या रियालिटी कंपन्या काम करतात त्यांना नुकसान होईल, त्यामुळे त्या कंपन्यांचे शेअर मंदीत राहतील. प्रेस्टीज मी एक शेअर मंदीत राहील असं वाटलं म्हणून सांगितलंय. PG Electroplast महाराष्ट्रात अहिल्यानगर इथे ग्रीन फील्ड प्रोजेक्टमध्ये ते 1000 कोटी रुपये गुंतवणार आहे, त्यासाठी त्यांनी MOU पण केलाय. अपोलो टायरला टॅक्स ट्रायब्युनलनी अपोलो टायरच्या बाजूने निर्णय दिलाय, त्यामुळे त्यांचा 302 कोटीचा टॅक्स माफ झाला. नितीन स्पिनर्स त्यांनी CGE 2 hybrid energy private लिमिटेडमध्ये 7% स्टेक घेतलाय. Torrent power 1600 megawatt coal based power plant ते डेव्हलप करण्यासाठी त्यांना LOA मिळालंय. हा 22,000 कोटीचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे टॉरेंट पॉवरच तेजीत राहू शकतो. GIPCL 700 ते 750 मेगावॅट वालिया येथे लिग्नाइट बेस्ड पॉवर प्लांट लावण्याचा प्रस्ताव त्यांचा मान्य झालाय आणि या प्लांटमधून 25 वर्ष ते पॉवर घेतील. BEML utility track व्हेकलसाठी 80 कोटीची ऑर्डर मिळाली. आता तुम्ही पुढचा टप्पा असा शिकत जा की कंपनी किती मोठी आहे, ऑर्डर त्या प्रमाणात मोठी आहे का, आणि ऑर्डर किती वर्षात पूर्ण करायची आहे, म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये कंपनीला किती उत्पन्न मिळू शकेल. आता ही ऑर्डर BEMLच्या दृष्टीने खूपच लहान आहे. फक्त आपण म्हणतो ना, एक थोडीशी सोनेरी लकीर आहे, पण BEMLचा शेअर या ऑर्डरने खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल असं वाटत नाही. पण मार्केट मंदीत आहे, लोकांच्या भावना सध्या दुखावल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे जर मार्केट अचानक तेजीत गेलं तरच BEMLचा शेअर वाढू शकतो. असा अभ्यास करायला आता तुम्ही शिकायला पाहिजे. इंडियन ह्यूम पाईप यांचा सुद्धा 93 कोटीचा टॅक्स माफ झालाय. NHPCला 10,000 कोटी बॉरो करायला परवानगी मिळाली आहे. आता या सगळ्या बातम्यांच्या अनुरूप किंवा टेक्निकलच्या अनुरूप ज्या शेअरकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे ते शेअरची नावं मी सांगते, तुम्ही त्या शेअरचा अभ्यास करा.
मला जे वाटलं, जे अनुकूल आहे शेअरच्या वाढीसाठी, अनुकूल काय किंवा प्रतिकूल काय ते मी तुम्हाला सांगते. तेजीतले शेअर बघा: NCC, BEML, RITES, Torrent Power, Marico, GOCL, GIPCL, PG Electroplast, Ather, Radico म्हणजेच रेडिको खेतान, इंडिगो, कारण ATFच्या किमती कमी झाल्या 1308 रुपयांनी, Apollo Tyre, Nava, Credit Access Grameen, Zydus Wellness, Popular Vehicle, Bata, BEML, Voltas, L&T Finance, Dalmia Bharat, New Land, PG Electroplast, Cipla, NHPC, Fino Payments Bank, Muthoot Finance, BPCL, Zydus Wellness, Protein EGOV, PNB Housing, Crompton, CG Power. आज अमेरिकन मार्केट लेबर डे निमित्त बंद राहील. त्या पॉवर शेअर, एनर्जी शेअर आणि मेटल शेअरकडे लक्ष दिलं तर बहुतेक सगळ्या बातम्या पॉवर आणि एनर्जीच्या संदर्भातच आहे आणि gas, natural gas, even commodity मार्केटमध्ये सुद्धा मेटल म्हणजे निकेल वगैरे, नॅचरल गॅस आणि एनर्जी याच्यामध्ये बहुतेक मार्केट फिरेल असं वाटतंय. मंदीमध्ये अरविंदो फार्मा, स्टरलाइट याच्यावर अमेरिकेने टॅक्स बसवलाय म्हणून, भारती एअरटेल आणि कर्नाटकमध्ये ज्या रियालिटी कंपन्या चालतात त्या सगळ्या मंदीत राहू शकते. मी 13 आणि 14 तारखेला कोर्स ठेवलाय. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता आपण मार्केट शिकण्याच्या पुढच्या टप्प्याला जाऊया.
इतके दिवस काय करत होतो आपण, ऑर्डर मिळाली म्हणजे पॉझिटिव्ह, ऑर्डर काढून घेतली म्हणजे निगेटिव्ह. पण आता ती ऑर्डर कितीची आहे, छोटी आहे का मोठी आहे आणि साधारण शेअरवर किती परिणाम होऊ शकतो आणि मग मला त्या शेअरमध्ये ट्रेड करायला हवं की नाही, या संदर्भात आपण रोज व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, त्याशिवाय तुम्हाला शिकता येणार नाही. नुसतेच खरेदी विक्रीसाठी जे काही शेअर दिले त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तर तुम्हाला लॉंग टर्ममध्ये अधिक चांगला यातून उपयोग होऊ शकतो. बघूया काय काय होतंय ते. नमस्ते.